आदरणीय गणेशजी खाडे साहेबांना मी विनंती करतोय की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. बहुजनांची पोरं एकसंघ झाली. लिंगायत समाजाचं प्रतिनिधित्व करणारे शिवानंद स्वामी स्टेजवरती आहे. वंजारी समाजाच्या महासंघाच्या माध्यमातून काम करणारे खाडे साहेब आहेत. आपला बहुजनांचा नेता ज्यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीत बहुजन एकत्र केला, त्या आदरणीय धनगरांचे नेते न होता अखंड बहुजनांचे नेते झाले, त्या आदरणीय गोपीचंद पडळकर आहेत. ही सगळी माणसं जेव्हा एकवटली ना तेव्हा बहुजनांची ताकद या महाराष्ट्रात दिसू लागली. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं दौलत नानासारखा नेता त्यांच्या सोबतीनं या खऱ्या अर्थानं रामोशी बेडर समाजाचं नेतृत्व करू लागला. विनंती करतो आदरणीय गणेशजी खाडे साहेबांना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अखंड मानव जातीचं कुलदैवत श्री जय मल्हार खंडोबा आणि श्री खंडोबा यांच्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये या देशातील इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे आद्य क्रांतीवीर भटके विमुक्त वंचित बहुजन समाजातील आदर्श व्यक्तिमत्व श्री राजे उमाजी नाईक यांची आज शासकीय जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आणि ही शासकीय जयंती साजरी करण्यासाठी लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या विनंतीवरून राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे राज्य सरकार या ठिकाणी येत आहे. हा बहुजनांचा सन्मान आहे आणि आपण सर्वांनी आपल्या सर्वांना जो सन्मान आदरणीय दौलत नानांच्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून किंवा कार्यकर्तृत्वातून मिळाला आहे, त्या अनुषंगाने दौलत नानांच्या संदर्भात आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून टाळ्याच्या गजरामध्ये दौलत नानाच्या नेतृत्वाचा सन्मान झाला पाहिजे, कारण त्यांच्या विनंतीला मान देऊन आज राज्याचे मुख्यमंत्री आज भिवडीसारख्या छोट्या गावामध्ये येत आहेत. ही बहुजनाच्या इतिहासातील सगळ्यात मोठी गोष्ट आहे. दिसणारी जरी लहान बाब असली तरी इतिहास जेव्हा लिहिला जातो किंवा इतिहासामध्ये काही गोष्टींची नोंद होते तेव्हा अशा गोष्टी ह्या खूप मोठ्या बाबी असतात. आणि हाच ऐतिहासिक क्षण आपण दौलत नानांच्या माध्यमातून आज साजरा करतोय. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी थोड्याच वेळात मंचावर येत आहेत आणि यासाठी जय मल्हार क्रांती संघटनेने जे पदाधिकारी राज्याच्या कोण्या कोपऱ्यातून व वंचित बहुजन भटके विमुक्त समाजाचे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो आणि वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय मल्हार, जय भगवान.